प्रेक्षको नमस्कार, सजग टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्था अर्थात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या निवडणुकीचा खऱ्या अर्थानं आजपासून सुरुवात झालेली आहे. माघारीच्या अखेरच्या दिवशी आपण पाहिलं तर अनेक दिग्गज उमेदवारांनी निवडणुकीतून माघार घेतली आहे. दिवसभर आपण ती सर्वांची चर्चाही ऐकली असेल, परंतु खऱ्या अर्थाने या निवडणुकीमध्ये कोणी माघार घेतली, पंचायत समितीला कोणी घेतली, जिल्हा परिषद कोणी, ही नावांची यादी आता समोर आलेली आहे. तर यामध्ये प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर पंचायत समितीचं जे काही आहे तर पंचायत समितीमध्ये उदापूर गटातनं आशा नारायण मराडे यांनी माघार घेतलेली आहे. उदापूरमधनं साबळे भाऊसाहेब मोतीराम यांनीही माघार घेतली आहे. त्याचबरोबर डिंगोरे गटातनं, डिंगोरे गणामधनं मोडवे सोनाली रवींद्र, डिंगोरेमधनंच सुनीता किसन रगतवान, त्याचबरोबर ओतूर जो काही गण आहे त्यामध्ये किसन बाबूराव गाडवे, ओतूरमधून दत्तात्रय शंकर डुमरे यांनीही माघार घेतलेली आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर धालेवाडीतर्फे हवेली या ठिकाणाहून शेख सुमय्या बाबा मिया यांनीही माघार घेतलेली आहे. त्याचबरोबर पिंपळवंडी हा जो काही गण होता त्यामध्ये हंडे हर्षद रमेश यांनी माघार घेतलेली आहे. त्याचबरोबर पिंपळवंडी गणामधनं शेटे किशोर गणपत यांनी माघार घेतलेली आपल्याला पाहायला मिळाली. त्याचबरोबर आळे गणामधनं गडगे राणी प्रकाश यांनी माघार घेतलेली आहे. त्याचबरोबर राजुरीमधनं शिंदे अमोल हरिभाऊ, त्याचबरोबर संभेराव ज्ञानेश्वर गंगाधर, राजुरीमधनं आहेर किशोर तुकाराम यांनी माघार घेतलेली आहे. त्याचबरोबर बेल्हे गणामधनं पिंगट किरण पांडुरंग, शिंदे शरद शंकर, त्याचबरोबर मुळे बाजीराव नामदेव यांनी बोरी गणामधनं माघार घेतलेली आहे. जाधव सुनील यशवंत यांनी बोरी गणामधनं माघार घेतलेली आहे. त्याचबरोबर सावरगाव गणामधनं नरे नरेंद्र शंकर यांनी माघार घेतलेली आहे. त्याचबरोबर कुसूर गणामधनं गांजाळे दिलीप राजाराम अशा अनेक उमेदवारांनी या पंचायत समितीच्या निवडणुकीमधनं माघार घेतलेली आहे. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद जी काही निवडणूक आहे त्यामध्ये अनेक उमेदवारांचं लक्ष आणि नागरिकांचं, मतदारांचं लक्ष या निवडणुकीकडे लागलेलं आहे. परंतु आपण जर तालुक्यात जर पाहिलं तर काही ठिकाणी दुरंगी, काही ठिकाणी तिरंगी आणि काही ठिकाणी चौरंगी लढत या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यामध्ये प्रामुख्यानं डिंगोरे आणि सावरगाव जो काही गट आहे त्यामध्ये चौरंगी लढत आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर ओतूर आणि बोरी जो गट आहे त्यामध्ये तिरंगी लढत या ठिकाणी होताना पाहायला मिळते आहे. त्याचबरोबर राजुरी, नारायणगाव आणि बारव यामध्ये खऱ्या अर्थानं एकास एक ही दुरंगी लढत या गटामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. या जिल्हा परिषदच्या गटांमध्ये देखील अनेक दिग्गज उमेदवारांनी खऱ्या अर्थानं माघार घेऊन आपली उमेदवारी रद्द केलेली आहे. यामध्ये डिंगोरे जो गट आहे या डिंगोरे जिल्हा परिषद गटामध्ये सुनीता किसन रगतवान यांनी माघार घेतलेली आहे. ओतूर गटामधनं गीता संजय डुंबरे, त्याचबरोबर आशाताई दत्तात्रय बुचके यांनीही ओतूर गटामधनं माघार घेतलेली आहे. त्याचबरोबर आळे गटामध्ये प्रामुख्याने कुणाल शांताराम पादीर, त्याचबरोबर चर्चेत असणारे उमेदवार मयूर सुरेश पवार यांनीही आळे गटामधनं माघार घेतलेली आहे. त्याचबरोबर रवींद्र निवृत्ती डावखर, रमेश रामचंद्र पाडेकर यांनीही आळे गटामधनं माघार घेतलेली आहे. त्याचबरोबर राजुरी गटामधनं शांता संजय गवळी यांनी माघार घेतलेली आहे. बोरी गटामधनं सुनंदा महादू गाडगे यांनी माघार घेतली आहे. त्याचबरोबर नारायणगाव गटामधनं मनीषा लहानू पांडे यांनी माघार घेतलेली आपल्याला पाहायला मिळाली. त्याचबरोबर सावरगाव गटामधनं विकास गुलाब पारखे, जे की गुलाबशेठ पारखे यांचे चिरंजीव आहे, त्यांनी माघार घेतलेली आहे. त्याचबरोबर दिलीप राजाराम गांजळे यांनी सावरगाव गटामधनं माघार घेतलेली आपल्याला पाहायला मिळेल. आणि जो काय बाराव गट आहे त्यामध्ये विजया सुरेश जोशी आणि सुमन पंढरीनाथ लांडे यांनी बाराव गटामधनं माघार घेतलेली आपल्याला पाहायला मिळेल. आपण जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं भाजप हा जो काही पक्ष आहे त्याने जास्त जवळपास ओतूर गट असेल, आळे गट असेल, राजुरी असेल, बोरी असेल, नारायणगाव असेल आणि बारव असेल, या जवळपास 6 गटांमधनं भाजपने आपल्या उमेदवारांची माघार घेतलेली पाहायला मिळाली. त्याच्यामुळं तालुक्याचा जर विचार केला तर खऱ्या अर्थानं घड्याळ विरुद्ध धनुष्यबाण ही लढत अनेक गटांमध्ये आहे. त्यापैकी डिंगोरे, आळे आणि सावरगाव जो गट आहे यामध्ये चौरंगी लढत आहे. त्यामध्ये काही अपक्ष उमेदवारही आहे आणि भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना, मनसे अशी लढत या काही गटामध्ये पाहायला मिळते. त्याच्यामुळं खऱ्या अर्थानं ही जी काही लढत आहे या लढतीकडे सर्वच मतदारांचं, जुन्नर तालुक्याचं आणि पक्षाच्या नेत्यांचंही लक्ष आहे. कारण की स्थानिक स्वराज्यामध्ये कार्यकर्त्यांना मोठं करण्यासाठी उमेदवारी देण्याची निवडणूक, यासाठी सर्वच मतदार आणि नेते आपल्या प्रचाराला लागलेले आहे. प्रचार खऱ्या अर्थाने अनेक डिजिटल माध्यमातून प्रचार होतोय, सोशल मीडियातून प्रचार होतोय, अनेक रस्त्यांवर आपण विविध गाणी असतील, गाड्या असतील या पाहतोय. परंतु खऱ्या अर्थाने आजपासून या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. परंतु दुसरीकडे जर पाहिलं भाजपच्या माघार झालेल्या असल्या, अपक्ष उमेदवारांच्या जरी माघार झालेल्या असल्या, खऱ्या अर्थाने आळे पिंपळवंडी जो गट आहे त्यामध्ये मयूर पवार यांनी मोठं शक्ती प्रदर्शन केलं होतं. शरददादांचे अनेक कार्यकर्ते, अनेक सहकाऱ्यांनी त्यांना पाठिंबा दिला होता, परंतु त्या गटामध्ये त्यांनी माघार घेतलेली पाहायला मिळाली आणि हा एक चर्चेचा विषय होता. परंतु त्यांना शांत करण्यास शरददादांना यश आलं असं म्हणता येईल. परंतु दुसरीकडे जर आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं जो काही बोरी गट आहे, बोरी खुर्द गट आहे, यामध्ये पण लढत आपल्याला पाहायला मिळते की परंतु त्या ठिकाणी राष्ट्रवादी जे तालुका प्रमुख आहेत त्यांना शांत करण्यात अतुल बेनके यांना यश आलेलं दिसत नाही. त्या ठिकाणी पांडुरंग पवार यांच्या जे काही सुनबाई आहेत, त्या खऱ्या अर्थाने तिथं अपक्ष लढताना आपल्याला दिसत आहेत. त्याच्यामुळं ही जी काही निवडणूक आहे, पुढं कोण कोणाला टक्कर देणार, कोण कोणाला मात देणार, मतदार कोणाच्या मागे राहणार, हे आपल्याला या पुढच्या काळात पाहायलाच मिळणार आहे. 5 तारखेला या सगळ्या निवडणुकीचं मतदान होणार आहे आणि 7 तारखेला निकाल लागणार आहे. त्याच्यामुळे गुलाल कोण उधळणार, कोण कोणाला कुठं घाटात गाठणार आणि काय निकाल लागणार हे आपल्याला पाहायला या पुढच्या काळात मिळतील. त्याच्यामुळं आपण कुठेही जाऊ नका. सजग टाइम्सच्या माध्यमातून मतदारांचा कौल काय आहे, नेत्यांचे काय आश्वासन आहेत, हे आपण सर्व मतदारांपर्यंत पोहोचवणार आहोत.